आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी S B Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस झिरो आठ ब्याण्णव तीस, सत्तर एकोणऐंशी सतरा एकाहत्तर सत्याहत्तर. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा. खानापूर मतदारसंघातील नवीन साठवण तलाव बांधण्यासाठी निधी मिळावा, आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. महापूर उपाय योजनांतर्गत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने खानापूर विधानसभा मतदारसंघातील सुचवलेल्या नवीन साठवण व पाझर तलाव बांधणीसाठी निधी मिळावा, अशी मागणी आमदार बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आमदार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी महापूर येतो. या महापुरावर उपाययोजना व पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने नवीन साठवण तलाव व लघु पाटबंधारे प्रकल्पाचे खोलीकरण करणे आदी कामे करण्याचे नियोजित आहे. आमच्या खानापूर मतदारसंघात टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून कृष्णा नदीचे पाणी आलेले आहे. यामुळे माझ्या या मतदारसंघात नवीन साठवण तलावाची कामे झाल्यास पुराच्या काळात टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणीसाठा करता येईल व मतदारसंघाची दुष्काळी स्थिती कमी होईल, तसेच सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणास मदत होईल. खानापूर मतदारसंघातील ज्या गावांमधील नवीन साठवण तलाव, रूपांतरित साठवण तलाव, पाझर तलाव पुनर्स्थापना कामासाठी निधी मिळावा, त्यामध्ये खानापूर तालुक्यातील रामनगर रूपांतरित वाळूज, आटपाडी तालुक्यातील खरसुंडी, पिसेवाडी वूड क्रमांक चार रूपांतरित साठवण तलाव, लेंगरे मणेर पुनर्स्थापना, भिंगेवाडी ढवळेश्वर, सुळेवाडी क्रमांक एक, खानापूरचा सुळेवाडी क्रमांक तीन, भूड भाळवणी खोरा, भूड डुकरदरा, घाडगेवाडी, घोटी खुर्द, पोसेवाडी, खंबाळे, खामजाई, चिंचणी काटेओडा, शेटफळे, बाबरशेत, पिंपरी खुर्द क्रमांक एक, काळेवाडी, चिंचाळे क्रमांक दोन, बाळेवाडी, मिटकी, कोठोळी, आंबेवाडी, पुजारीवाडी, आवळाई, वागदरा, तळेवाडी, तरकरवाडी व शिदोबा, वलवण क्रमांक एक, पुजारवाडी, शिदोबा धामणी, भटकी तालुका तासगाव, घरनिकी, दाईंगडे, साठवण व पाझर तलाव या कामांसाठी निधी मिळावा, असेही आमदार बाबर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.